नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 18 ऑगस्ट 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 231. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी सौ सुहासिनी सुरेश यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. रानात कोरड्या या पाऊस हा पडावा, रानात कोरड्या या पाऊस हा पडावा, दुष्काळ आज सारा शेतातला सरावा. विश्वास पावसावर ठेवू नको पुन्हा तू, विश्वास पावसावर ठेवू नको पुन्हा तू, कर योजना अशी की ओढा पुन्हा वाहावा. असता मजेत दुनिया चोहीकडे तरीही, शेतात राबणारा राजाच का मरावा. तू हरवले तुझे का चैतन्य सांग कोठे, तू हरवले तुझे का चैतन्य सांग कोठे, तू हो पुन्हा असा की पाऊस कोसळावा. पाणी जपाय कायम सांगू जगास आता, पाणी जपाय कायम सांगू जगास आता, भगीरथ प्रयत्न करण्या तू हात हा धरावा. पाऊस नेमका हा पडतो नको तिथे का, पाऊस नेमका हा पडतो नको तिथे का, नाले नद्यानी शेती पाऊस हा दिसावा. रानात कोरड्या या पाऊस हा पडावा, दुष्काळ आज सारा शेतातला सरावा. सुहासिनीताईंची ही गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. आज इथेच थांबते. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. धन्यवाद.